त्यांना का मत द्यायचं? कारण मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्हाला काम करता आलं नाही का?
टक्केवारी घेण्याच्या पलीकडे त्या रस्त्याचा विकास झाला नाही. काही जणांच्या तिसऱ्या पिढ्या राजकारणात आलेल्या आहेत.
महापालिकेची आणि इथल्या नागरिकांची शोकांतिका आहे.
ठेकेदारांनी ठेकेदारांसाठी चालवलेली ठेकेदारी कंपनी म्हणजे महापालिका.
आज आम्ही तुम्हाला सांगली महानगरपालिकेची polkhol दाखवणार आहोत. महापालिका स्थापन होऊन 27 वर्ष झाले, पण नागरिकांचे प्रश्न मात्र जैसेथेच आहेत.
महापुराचा धोका, भटक्या कुत्र्यांचे प्रश्न असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी स्वप्नील एरंडोलीकर यांनी.
27 वर्ष सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला झाले आहेत, परंतु 27 वर्षामध्ये सांगलीचा विकास नेमका झाला आहे का? का 27 वर्षापासून तेच प्रश्न आहेत? हे सर्व आपण आज या सांगलीतील या सुज्ञ नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. कारण की शेरनाला असेल, कृष्णा नदीचे पाणी असेल किंवा भटके कुत्रे असेल, भयमुक्त सांगली असेल, क्रीडांगण असेल किंवा महापालिकेनं निधी जो अन्य तर वळवला आहे तो प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीवर आपण आज नागरिकांबरोबर चर्चा करणार आहोत. काय सांगाल, महापालिकेला 27 वर्ष पूर्ण झालेले आहेत, आज निवडणूक लागलेली आहे, तुम्ही एक सांगलीचे नागरिक म्हणून तुमची अपेक्षा नेमकी काय आहे?
गेल्या 27 वर्षापासून महापालिका स्थापन झाली, मात्र हा महापालिकेच्या स्थापनेचा फायदा हा सर्वसामान्य नागरिकांना एक मतदार म्हणून दिसत असेल किंवा शहराचं नाव बघितलं नगरपालिकेची महापालिका झाली, मात्र नागरिकांना सुखसोयी काही मिळालेल्या नाहीत. मात्र गेल्या 27 वर्षापासून नगरपालिका असेल कोण असेल तेच तीच माणसं निवडून येणं, आता काही जणांच्या तिसऱ्या पिढ्या राजकारणात आलेल्या आहेत, त्यांचा विकास झाला असेल मात्र जनतेचा आणि शहराचा विकास झाला नाही. डांबरावर डांबर पडला असेल मात्र टक्केवारी घेण्याच्या पलीकडे त्या रस्त्याचा विकास झाला नाही. माझा जन्म 77चा, मला कळते असं मी सांगलीचा शहरी नाल्याचा प्रश्न ऐकतोय, मात्र गेले 14 वर्ष झालं मुख्यमंत्री सत्तेत आहेत. काल त्यांनी येऊन परत ते सांगितले की मी शहरी नाल्याचा प्रश्न सोडवतो. सगळ्या भूलतापा आहेत, कुणी सुद्धा थापा मारण्याच्या पलीकडे केलं नाही. लोक जीव मुठीत धरून वागत आहेत. हवेचं प्रदूषणाचा महत्वाचा विषय आहे, पिण्याला शुद्ध पाणी मिळत नाही. त्याच पद्धतीनं अंमली पदार्थाबाबत टास्क फोर्स नावाचा गोंडस कमिटी पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना चॉकलेट देऊन ते भरवतात, मात्र पेपरला फोटो आणि बातम्या येण्यापलीकडे त्या टास्क फोर्सचा उपयोग नाही. लहान मुले असतील, आमचे मुलं असतील किंवा महिला भगिनी सुरक्षित नाहीत. अंमली पदार्थाचा उच्छाद एवढा मांडलेला आहे. पुण्याबरोबर आता सांगलीत सुद्धा किमान 70च्या आसपास खून झालेत, मात्र मुख्यमंत्र्यांच्या सारखीच री उडून इथले अधिकारी मागच्या वर्षीच्या तुलनेत आता खून आणि मारामाऱ्या कमी झालेत असं क्राईम रेटचं समर्थन करतात. त्यामुळे नागरिकांच्या दृष्टिकोनातून घोषणांचा पाऊस ऐकण्यापलीकडे या निवडणुकीत काय ऐकायला मिळेल असं वाटत नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं शहर आमचं भयमुक्त नाही, हा शुद्ध हवा नाही, प्यायला पाणी नाही, अशा बाल्यावस्थेत महापालिका आहे.
नक्कीच नागरिकांनी आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अत्यंत तीव्र अशा पद्धतीने दिलेल्या आहेत. सर, काय सांगाल, आता या महापालिकेची निवडणूक लागलेली आहे, ज्या महापालिकेने प्रोजेक्ट ठिकठिकाणी उभा केलेले आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय एक नागरिक म्हणून?
महापालिका होऊन 27 वर्ष झाली, पण 2760 प्रश्न इथं शिल्लक आहेत. मला असं वाटतं की महापालिकेची व्याख्या जरा बदलली तर बरं होईल. ठेकेदारांनी ठेकेदारांसाठी चालवलेली ठेकेदारी कंपनी म्हणजे महापालिका.
हे इथं निषेधानं व्यक्त करावं लागतंय. पण वारंवार तेच ठेकेदार, तेच रस्ते, तेच रस्ता पुन्हा पुन्हा करतात. आणि शहरातले प्रश्न जे पूर्वी होते 27 वर्षापूर्वी, आजही ते आहे. फक्त घरपट्टी वाढली, पाणीपट्टी वाढली, टॅक्स वाढले, पण नागरिक सुविधा कोणत्याही मिळाल्या नाही, हे खेदानं नमूद करावं लागतंय. आणि जो कोणताही प्रकल्प आणायचा त्याच्यामध्ये माझं काय आणि मला किती मिळणार याच्याशी आधारित टक्केवारी आधारित हा विकास चालू आहे. हा विकास शहराला हानिकारक आहे आणि भविष्यात या शहराचे बकाल वस्ती किंवा झोपडपट्टी झाल्याशिवाय राहणार नाही, हे इथे नमूद करतो.
त्याचबरोबर महापुराचा देखील धोका सांगलीकरांना नेहमी बसत असतो. आपल्याबरोबर काही आणखी नागरिक आहेत, काय सांगाल, महापुराचा नेहमी धोका बसत असतो, त्यासाठी प्रशासन काय उपाययोजना केल्या पाहिजे?
महापुराच्या बाबतीत वेळोवेळी आम्ही सातत्यानं शासनाला पटवून देण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक अहवाल दिले, 250 पत्र व्यवहार केले, परंतु कुठल्याही प्रश्नाला या ठिकाणी उत्तर दिलं नाही किंवा आमच्याशी बसून चर्चा केली नाही. बाळासाहेब विखे पाटलांनी मुंबईमध्ये चर्चा घेतली होती, त्या ठिकाणी आम्हाला बसायला सुद्धा मिळालं नाही. अशा ठिकाणी आम्ही उभारून आमचं मत व्यक्त केलं की तुम्ही ह्यात समजून घ्या महापुराच्या बाबतीत, परंतु त्यांनी समजून घेतलं आणि त्यांनी म्हणले आपण दिल्लीला या ठिकाणी बैठक लावूया. दिल्लीची बैठक पण पार पडली. दिल्लीच्या बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टात जाण्याचा अहवाल चंद्रकांत पाटील जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी दिला असताना त्यांनी आज तागायत या ठिकाणी गेलेले नाहीत. मग सांगली कोणाच्या भरोश्यावर या ठिकाणी राहायचं? आम्ही तर किती वेळा या ठिकाणी आंदोलन करायचं? आता आंदोलन करायला आम्ही वैतागलेलो आहे. सांगलीमध्ये त्यांनी 591 कोटी जे मंजूर केलेलं आहे ते गटारीसाठी केलेलं आहे. या ठिकाणी पुराचं पाणी वळवण्याचा त्यांचा जो काय धोका ठरवलं होतं मराठवाड्याला पाणी वळवायचं, तो त्यांनी वळवण्याचा प्रयत्न यासाठी 4000 कोटी रुपये त्यांना आलेले आहेत, त्याचं त्यांनी नियोजन लावलेलं आहे. परंतु बिनखर्चाचं उपाययोजना आम्ही सांगून सुद्धा त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. वेळोवेळी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून चुका जर शासनाच्या झाल्या असल्या तर याचा फटका या सांगलीकरांना या नेहमी या ठिकाणी बसणार आहे. आणि मला असं वाटतं की नगरसेवक तेच तेच नगरसेवक पुन्हा पुन्हा विकास करू म्हणून मत मागतात, त्यांना का मत द्यायचं? कारण मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्हाला काम करता आलं नाही का? मग तुम्हाला पुन्हा पुन्हा का निवडून द्यायचं? जर नवीन नवीन उमेदवाराला या ठिकाणी निवडून दिलं तर मला वाटतं सांगलीचा कायापालट होण्यासाठी, या ठिकाणी विकास होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे जुने जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्याचा या ठिकाणी बहिष्कार करावा आणि नवीन उमेदवारांना या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं पाहिजे. कारण आता तेवढीच अपेक्षा राहिलेली आहे, कारण त्याच त्याच रस्त्यावरती पुन्हा पुन्हा डांबर टाकून रस्ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी कुठलाही विरोधक या त्याला विरोध केलेला नाही आहे. सगळे नगरसेवक या ठिकाणी वाटून खातात, म्हणून या ठिकाणी सांगलीचे प्रश्न या ठिकाणी आहे तसे राहिलेले आहेत. मला वाटते येणारे सगळे उमेदवार नवीन जर असतील तर या ठिकाणी कुठेतरी आम्हाला सूर्यकिरण दिसेल, या ठिकाणी बदल होईल असं वाटतं. एवढंच बोलतो.
त्याचबरोबर क्रीडांगणाचा देखील प्रश्न तितकाच मोठा आहे. सांगलीत असे काही क्रीडांगण आहेत की तिथे आता दारू पिण्याचे अड्डे झालेले आहेत.
आता तुम्ही विचारलं क्रीडांगणाच्या बाबतीत, पण सांगलीमध्ये अशी क्रीडांगण म्हणजे फार फार भरपूर क्रीडांगण आहेत वगैरे अशातल्या काही गोष्टी नाही. एक छत्रपती शिवाजी स्टेडियम म्हणून एक क्रीडांगण आहे आणि दुसरं आंबेडकर स्टेडियम आहे. आंबेडकर स्टेडियमवरला पूर्वी क्रिकेटच्या मॅचेस वगैरे व्हायच्या, आम्ही लहानपणी बघायचो, पण आता ते सगळं बंद आहे. आता छत्रपती शिवाजी स्टेडियमवर सगळे खेळ तिथंच चालतात. खो खो, कबड्डी, तुमचे व्हॉलीबॉल, फुटबॉल, आणखीन टेनिस वगैरे काय असतील ते सगळे खेळ तिथंच, क्रिकेट हे सगळे खेळ तिथं चालतात. सकाळ संध्याकाळी मुलं एवढ्या गर्दीने तिथं सगळ्या खेळांची प्रॅक्टिस करत असतात. कुणाला कधी काय इजा होईल अशी गंभीर परिस्थिती असते. त्याप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला तिथं लाईटची जास्त पुरेशी व्यवस्था नसल्यामुळं अवैध धंदे, अवैध जे गोष्टी चालायच्या त्या नेहमीप्रमाणे चालतात. अशा पद्धतीनं सांगलीत एकमेव तेवढंच स्टेडियम आणि तेवढीच जागा क्रीडांगण असल्यामुळं इतरत्र दुसरीकडे असे छोटे छोटे काहीतरी क्रीडांगण असतील, पण असं भव्य दिव्य सुसज्ज असं पद्धतीनं कुठलंही अद्ययावत असं स्टेडियम किंवा क्रीडांगण सांगलीमध्ये नाही. इव्हन सांगलीमध्ये नाही, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात एकही अद्ययावत सुसज्ज असं क्रीडांगण नाही. ही फार मोठी या महापालिकेची आणि इथल्या नागरिकांची शोकांतिका आहे.
त्याचबरोबर सांगलीमध्ये जे भटक्या कुत्र्यांचा आता सध्या उच्छान झालेला आहे, त्याचबरोबर जे महापालिकेने जे बगीचा निर्माण केले होते त्याची अवस्था नेमकी काय आहे?
सगळे बगीचे म्हणजे ओपन दारू अड्डा झालाय, सगळा ओपन बार झालाय दारू महाग झाल्यामुळं. तिथं टीप द्यायला लागते, तिथं द्यायला लागत नाही, एवढंच फरक आहे त्यातला. आणि दुसरं Maharashtra मध्ये बघतोय आपण, एवढी दहशत वाढली आता की अतिरेक्यांची नाही, हे बिबट्या आणि कुत्र्यांची दहशत वाढली आहे. पालक आता क्लासला सोडायला अवघड झालेलं आहे, कारण पालकांची समस्या मोठी आहे. कारण का नवरा बायको दोघं पण सर्व्हिसला, मुलांना कोण सोडणार, ही परिस्थिती झाली आहे. आणि अशा परिस्थितीत कोळ्या जे आता नुकतेच जन्माला आलेत त्यांचा मात्र जीव जातोय हो, त्यांना काय मदत नाही आहे. कुत्र्यांच्यावर नुसते हे करतात, लसीकरण करतात, ते कुत्र्याचे ते पण होत नाही आहे. नुसतं त्यांचं दुकान चाललेलं आहे फक्त, बाकी काय नाही आहे यात. खाबुगिरी चालली आहे. आणि अशामुळं ह्या इलेक्शनवर बहिष्कार टाकावी की काय असं वाटतंय.
तरी नक्कीच नागरिकांनी या 27 वर्षाच्या कारभारावरती आपले प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि वेळ पडली तर सांगलीकरांनी या निवडणुकीवरती बहिष्कार टाकावा असे देखील या सांगलीतील नागरिकांचं आता सध्या मत झालेलं आहे. Swapnil Erandolikar, LS Marathi, Sangli.